शेतकरी बंधूंनो, आपल्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत काही बातम्या व उरलेल्या टायमामध्ये आपण बघणार आहोत बाजारभाव. तर चला सुरू करूया. आज कापूस खरेदीचे मुहूर्त आज तर दिवाळीनंतरच. वरोरा चंद्रपूर कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्रालयाने महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे भारतीय कापूस महामंडळ CCCI आणि पणन महासंघात लवकरच करार होणार आहे. सध्या पणन महासंघाकडे निधीची कमतरता असल्यामुळे महासंघाचे अध्यक्ष व उपाध्यक्षांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मदतीची मागणी केली. यावर सकारात्मक प्रतिसाद मिळण्यासाठी माहिती आहे. या हालचालीमुळे दिवाळीनंतर कापूस खरेदीला मुहूर्त मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचा कल CCIकडेच. राज्यात यंदा कापसाला पेरा मोठ्या प्रमाणात झाला. विदर्भातील धान उत्पादक जिल्हे वगळल्यास हेक्टरी लागवड क्षेत्र वाढले. केंद्र सरकारने लांब धाग्यांच्या कापसाचा हमीभाव 589 रुपयांनी वाढवल्याने 8,110 रुपये प्रतिक्विंटल झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीचा कल CCCIकडेच जास्त राहणार आहे. तर आज आपण बघणार पुढचे बाजारभाव की आज कोणते कोणते बाजाराला किती किती भाव मिळाला आहे. बाजार समिती सावनेर आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर आहे 6,500 रुपये, कमाल दर आहे 6,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,500 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर आहे 6,950 रुपये, कमाल दर आहे 6,950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,950 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 154 क्विंटलची, किमान दर आहे 6,200 रुपये, कमाल दर आहे 7,200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,800 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर आहे 6,500 रुपये, कमाल दर आहे 6,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,500 रुपये. तर आजचे काही भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.